वर्ष 2016. भारतात हळूहळू टेक्नॉलॉजी वाढत होती. बटनाच्या मल्टीमीडिया मोबाईलऐवजी लोकांच्या हातात टच स्क्रीन स्मार्टफोन दिसत होता. ओप्पो, व्हिवो, रेडमी अशा मोबाईल कंपन्या भारताचं मोबाईल मार्केट गाजवत होत्या, पण त्यांची किंमत ही प्रत्येकाला परवडणारी नव्हती. या कंपन्यांचे स्मार्टफोन सर्वसामान्यांच्या खिशाला मोठे जड होते. त्यामुळे कित्येकांचे स्वप्न असूनही त्यांना स्मार्टफोन घेता येत नव्हता. अशात मोहित गोयल नावाच्या व्यक्तीने जगातला सर्वात स्वस्त स्मार्टफोन देण्याची घोषणा केली. या स्मार्टफोनचं नाव म्हणजे freedom 251. आता हे नाव ऐकून तुम्हाला देखील काहीतरी आठवलं असेल. 1 GB RAM, 8 GB storage आणि त्या काळचं अँड्रॉइडचं लेटेस्ट लॉलीपॉप व्हर्जन अशा फीचरसोबत हा फोन फक्त 251 रुपयात येणार होता. मोहित गोयलच्या या घोषणेनंतर मार्केटमध्ये भूकंप आला. सगळीकडे फक्त फ्रीडम 251चीच चर्चा सुरू झाली. पण प्रत्यक्षात हा एक घोटाळा निघाला. जवळपास 7.5 कोटी भारतीयांसोबत एक मोठा स्कॅम झाला. पण मोहित गोयलने हा स्कॅम केला कसा? चतुर भारतीय त्याच्या स्कॅममध्ये अडकले कसे? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. फेब्रुवारी 2016चा पहिला आठवडा असेल. नॉयडाची रिंगिंग बेल नावाची कंपनी 251 रुपयात स्मार्टफोन देण्याची घोषणा करते. त्यानंतर 17 फेब्रुवारीला रिंगिंग बेल कंपनीचा मालक मोहित गोयल दिल्लीत एक भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित करतो. freedom 251 smartphone launch करतो. या कार्यक्रमासाठी तत्कालीन संरक्षण मंत्री मनोहर पार्रिकर देखील येणार होते. तसंच freedom 251 स्मार्टफोनची थीम देखील एक राष्ट्रवादी फोन म्हणून ठेवण्यात आली होती. त्यामुळे सरकारचा देखील या स्मार्टफोनला पाठिंबा आहे असं दिसत होतं. पण प्रत्यक्षात तसं काहीही नव्हतं आणि हे बिंग कार्यक्रमाच्या दिवशीच फुटणार होतं, कारण मंत्री पार्रिकर काही लॉन्चिंगला आले नव्हते. तेव्हा मोहितने मोठ्या चतुराईने सर्वांना सांगितलं की पार्रिकरांना अचानक कॅबिनेट मीटिंगसाठी जावं लागलं, त्यामुळे त्यांना यायला जमणार नाही. आता उपस्थित पत्रकार आणि इतर मान्यवरांनी देखील मोहित गोयलच्या या गोष्टीवर विश्वास ठेवला आणि फायनली freedom 251 लॉन्च झाला. 4 इंचाचा display, Android lollipop version, 1.3 gigahertz processor, 1 GB RAM, 8 GB storage आणि 3 मेगापिक्सलचा कॅमेरा असा हा स्मार्टफोन होता. त्यावेळी इतके सगळे फीचर्स एखाद्या मोबाईलमध्ये असेल तर नक्कीच तो एक 8 ते 10 हजार रुपयांपर्यंत जाणार होता, हे निश्चितच होतं. पण हा फोन अवघ्या 251 रुपयात येणार होता. त्यामुळे सुरुवातीला काही लोकांना मोहित गोयलवर प्रश्न उपस्थित झाले होते.
पण मोहित मोठा हुशार होता. तो म्हणाला की आम्ही थेट चायनाहून मोबाईलचे पार्ट इम्पोर्ट करणार आहोत. चायनात हे पार्ट स्वस्त मिळतात आणि आमच्या नोएडा येथील कंपनीत हे पार्ट जोडणार आहोत, असं मोहितचं म्हणणं होतं. तसंच त्याला इतक्या मोठ्या प्रमाणात पैसा कुठून उभारणार असा देखील एक प्रश्न करण्यात आला होता. त्यावर मोहित म्हणाला की माझ्या वडिलोपार्जित सुरू असणाऱ्या व्यवसायातून जो पैसा कमावला तो सगळा इकडे लावतोय. त्याच्या या उत्तरांमुळे सर्व भारावून गेले होते. त्यात आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे लॉन्चिंग वेळी मोहित गोयल आणि त्याच्या टीमच्या हातात जो freedom 251 mobile होता त्याच्यावर भारतीय तिरंगा होता. त्यामुळे नागरिक या फोनसोबत लवकर कनेक्ट झाले. त्याच काळात मोदी सरकारच्या मेड इन इंडियाचा प्रकल्प मोठ्या जोमात होता. त्याची देखील किनार freedom 251 ला मिळाली. एकंदरीत सर्व काही व्यवस्थित दिसत होतं आणि 18 ते 21 फेब्रुवारी 2016च्या दरम्यान या स्मार्टफोनची बुकिंग सुरू झाली. पहिल्याच दिवशी बुकिंगसाठी लोकांची झुंबड उडाली. प्रत्येक नेट कॅफे फुल भरले होते. लोक मोबाईल बुक करण्यासाठी इतकी धडपड करत होते की अक्षरशः रिंगिंग बेलची वेबसाईट क्रॅश झाली. पण तरी देखील 2 कोटी 70 लाख लोकांनी 251 रुपयांचा हा फोन बुक केलाच. दुसऱ्या दिवशी देखील तसाच प्रकार घडला. लोकांनी एक सोबत इतक्या मोठ्या प्रमाणात बुकिंग केल्यामुळे पुन्हा एकदा वेबसाईट क्रॅश झाली. अधूनमधून काहींची बुकिंग होत होती. त्यामुळे 21 फेब्रुवारीपर्यंत बुकिंगचा आकडा 7 कोटी 70 लाखापर्यंत पोहोचला. ज्यांनी बुकिंग केली ते तर हवेतच होते. अवघ्या 250 रुपयात आपल्याला स्मार्टफोन मिळणार असा त्यांचा भाबडा समज होता. पण हा फोन मिळणार कधी? तर लॉन्चिंगच्या दिवशी मोहित गोयलने फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्याचं आश्वासन दिलं होतं. पण फेब्रुवारी उलटून गेल्यानंतर देखील लोकांच्या हातात मोबाईल न पडल्यामुळे चिंता वाढली. मोहित गोयलवर सर्व स्तरावरून दबाव येण्यास सुरुवात झाली. त्यामुळे त्यानं पुन्हा जनतेच्या समोर येऊन जून महिन्याच्या शेवटपर्यंत सर्वांना पैसे मिळणार असं जाहीर केलं. पण जून देखील येऊन गेला. आता लोकांना कळायला लागलं होतं की दाल में कुछ काला है. लोक रस्त्यावर उतरले. मोहित गोयलवर दबाव येण्यास सुरुवात झाली. फोन कधी भेटणार अशा प्रश्नांचा भडीमार त्याच्यावर सुरू होता. त्यामुळे त्यांनी आणखीन एक डाव खेळला. त्याने थेट सरकारला या प्रकरणात दोषी ठरवलं. सरकार आपल्याला freedom 251 मोबाईलसाठी 50 कोटी रुपयांचा निधी देणार होती, पण सरकारने हा निधी न दिल्यामुळे मोबाईलची मॅन्युफॅक्चरिंग थांबली असं तो म्हणाला. त्यामुळे सरकार देखील या प्रकरणामध्ये आलं. पुढे दूरसंचार विभागानं या स्मार्टफोनची किंमत काढण्याचा प्रयत्न केला. तेव्हा लक्षात आलं की हा स्मार्टफोन बनवण्यासाठी प्रत्येकी 2 ते 2,500 रुपयांचा खर्च येईल. 250 रुपयात अशा प्रकारचा स्मार्टफोन विकणं ही अशक्य गोष्ट आहे. तसंच लॉन्चिंगच्या वेळी जो स्मार्टफोन मोहित गोयलने दाखवला होता तो freedom 251 नसून चायनीज कंपनी ॲडकॉनचा आयकॉन 4 mobile होता.
त्याचा लोगो व्हाईटनरने मिटवण्यात आला होता. तसंच मोहित गोयलचा कोणताही वडिलोपार्जित व्यवसाय नाहीये. तो उत्तर प्रदेशातल्या कानपूर जवळील एका गावातून आल्याचं देखील समोर आलं आणि त्यातून उघड झाला तो freedom 251चा घोटाळा. आपण पूर्णपणे अडकतोय असं कळाल्यानंतर मोहितने लोकांचे पैसे परत करणार असल्याचं जाहीर केलं आणि तो गायब झाला. तसंच रिंगिंग बेल कंपनीचे इतर लोक देखील फरार झाले. पण ते म्हणतात ना, कानून के हात बहुत लंबे होते हैं, पळून पळून पळणार कुठपर्यंत. शेवटी 24 फेब्रुवारी 2017 मध्ये मोहित गोयल पोलिसांच्या तावडीत सापडला. त्याच्या चौकशीत धक्कादायक खुलासे समोर आले. त्याने फक्त मोबाईलच्या बुकिंगमधून 147 कोटी रुपयांचा घोटाळा केला होता. तसंच जे डिस्ट्रीब्युटर्स होते त्यांच्यासोबत देखील त्याने स्कॅम केला होता. त्यांना देखील कोट्यवधींचा गंडा मोहितने घातला होता, ज्यामुळे हा सगळा स्कॅम 200 कोटींचा झाला होता. या प्रकरणात त्याच्यावर 48 गुन्हे दाखल झाले. पुढे जवळपास वर्षभर तुरुंगात राहिल्यानंतर तो जामिनीवर बाहेर आला खरा, पण त्याचे कारनामे काही थांबले नाही. त्याने आणखीन एक ड्रायफ्रूट घोटाळा केला. आता तो उत्तर प्रदेशातल्या गौतम बुद्धनगर जिल्ह्याच्या तुरुंगात शिक्षा भोगतोय. असो, तर तुम्हाला ही स्कॅमची गोष्ट कशी वाटली ते तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवू शकता. तसंच तुम्ही देखील freedom 251 ची बुकिंग केली होती का हे सुद्धा कळवा. धन्यवाद.